नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांसाठी एक खुशखबर आहे. पेन्शनमध्ये वाढ, सुधारित पी पी ओ पेन्शन रिव्हिजनचे आदेश जारी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे पेन्शनधारकांसाठी खुशखबर अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनमध्ये वाढ, सुधारित पी पी ओ पेन्शन रिव्हिजनचे आदेश जारी. पहा Senior citizen update. जर कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग तीन मध्ये उपलब्ध असेल तर पुन्हा निवृत्ती वेतनधारकाकडून भाग तीन मागण्याची गरज नाही. तरीही कोषागार पेन्शनधारकाला विनाकारण त्रास देतात आणि कुटुंब निवृत्ती वेतन सुरू करत नाहीत. पहा पुढे, यासोबतच अनेक पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये सुधारणा करण्यात आलेली नाही. त्याच संदर्भात उत्तर प्रदेश राज्य कोषागार संचालनालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे, जो सर्व मुख्य वरिष्ठ कोषागार अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला आहे आणि या पद्धतीने कारवाई करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. बघा, पेन्शनर संघटनाकडून तक्रारी हो येत होत्या. कशा पद्धतीने या पेन्शनर संघटनांकडून तक्रारी येत होत्या बघा मित्रांनो, पेन्शनधारक संघटनांकडून अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या की अशा प्रकरणामध्ये जेथे कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग तीन मध्ये उपलब्ध आहे तरीही कोषागार विभागांना भाग तीन पुन्हा मिळण्यास सांगतात. बघा, या ठिकाणी ट्रेझरी मनमानी म्हणजे ट्रेझरी मनमानीपणे काम करतात. भाग तीन मध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकाची संपूर्ण माहिती नमूद केल्यानंतरही भाग तीन पुन्हा कुटुंब निवृत्ती वेतनधारकाकडून विभागाकडून पडताळणी करून घेण्याची कार्यवाही सुरू असल्याचे पेन्शनधारक संघटनांकडून सांगण्यात आले. बघा, अशा परिस्थितीत पुन्हा भाग तीनची गरज नाही. या संदर्भात एकोणीस बारा दोन हजार बावीस रोजी झालेल्या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला आहे की अशा सर्व प्रकरणांमधून ज्यात भाग तीनमध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचा संयुक्त फोटो आणि नाव व स्वाक्षरी नमूद आहे, अशा सर्व प्रकरणांमध्ये भाग तीन मिळणे आवश्यक आहे. बघा, पुन्हा विभाग आणि तहसीलदाराकडून पडताळणी करण्याची करण्याची गरज नाही. अशा परिस्थितीत कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचे फोटो ओळखपत्र घेऊन कुटुंब निवृत्ती वेतन द्यावे.
बरं बघा, सर्व कोषागारांना सूचना जारी केल्या आहेत. या संदर्भात कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग तीन मध्ये असल्यास पुन्हा भाग तीन मागण्याची गरज नाही अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या वेतनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागू नये यासाठी सदर बैठकीत ठरलेल्या अभिप्रायानुसार कार्यवाही करण्यात यावी. कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग तीन मध्ये असल्यास पुन्हा भाग तीन मागण्याची गरज नाही, त्या आधारे पुढील कार्यवाही करावी लागेल आणि निवृत्ती वेतनधारकांना विनाकारण त्रास देऊ नये अशा सूचना कोषागाराने केल्या आहेत. बघा, पेन्शन रिव्हिजनची अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत. कोषागार संचालनालयाने असेही कळवले आहे की सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार अनेक पेन्शनधारकांच्या पेन्शन रिव्हिजन करण्यात आलेले नाही. या संबंधित या संबंधित सरकारी आदेशानुसार निवृत्ती वेतनधारकाचे अंतिम वेतन काल्पनिक ठरवून सुधारित पीपीओ जारी केले जाणार होते. तरीही मोठ्या प्रमाणात पेन्शन पुनरावृत्ती प्रलंबित आहे. बघा, निवृत्ती वेतनात लवकर सुधारणा करावी. कोषागार संचालनालयाने अशी प्रकरणे शोधून काढावेत आणि त्यासाठी स्थानिक पेन्शनर संघटनांची मदत घ्यावी असे म्हटले आहे. निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक किंवा निवृत्ती वेतनधारक या ठिकाणी आत्ता सांगितल्याप्रमाणे संघटनांद्वारे अशा प्रकरणांची माहिती दिल्यास संबंधित निवृत्ती वेतनधारक फाईलमधून त्यांची पुष्टी करून निवृत्ती वेतन पुनरावृत्तीचे पत्र संबंधित विभागाला पाठवावे आणि पत्राची प्रत असावी पी पी ओ जारी करणाऱ्या प्राधिकरणाकडे पाठवले. बघा, एकूणच अशा पद्धतीने निवृत्ती वेतनात लवकर सुधारणा करावी व या ठिकाणी पेन्शन रिव्हिजनची अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत. सर्व कोषागारांना सूचना जारी केल्या आहेत. एकूणच अशा परिस्थितीत पुन्हा भाग तीनची गरज नाही. ट्रेझर मनमानीपणे म्हणजे काम करतात. एकूणच अशा पद्धतीने पेन्शनर संघटनांकडून तक्रारी येत होत्या व एकूणच या ठिकाणी पेन्शनधारकांसाठी ही खुशखबर, पेन्शनमध्ये वाढ, सुधारित पीपीओ पेन्शन रिव्हिजनचे आदेश जारी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.